नमस्कार, मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रम सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक 10 मे 2024. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक 131. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी अशोक वाडकर यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल घेते. गझलेचा मतला असा आहे: तना मनाचा ऋतू बहरला तुझ्या रूपाने, तना मनाचा ऋतू बहरला तुझ्या रूपाने, शिशिरातही वसंत फलला तुझ्या रूपाने. रचनेमध्ये शब्दांच्याही कळ्या उमलल्या, मधुरसा गंध पसरला तुझ्या रूपाने. शब्दामधुनी अर्थ प्रकटला कले कलेने, गझलेमधला भाव उमलला तुझ्या रूपाने. पिढ्या पिढ्यातील अंतर सरले प्रेमभराने, आपुलकीचा धागा जुळला तुझ्या रूपाने. घरटे होते उदास कष्टी बनून कारा, घरटे होते उदास कष्टी बनून कारा, मोदभराचा पाझर फुटला तुझ्या रूपाने. तना मनाचा ऋतू बहरला तुझ्या रूपाने, शिशिरातही वसंत फुलला तुझ्या रूपाने. अशोक सरांची ही गझल तुम्हाला कशी वाटली? नक्की अभिप्राय कळवा. व्हिडिओ पहा, चॅनलला माझ्या लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. अशा नवनवीन गझल घेऊन रोज भेटूच. आजच्या भागाची इथेच सांगता करते आणि तुम्हा सर्वांची रजा घेते. उद्या पुन्हा भेटूच एक नवीन भागासोबत. तोपर्यंत धन्यवाद.